विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त पुस्तकांची तुला. महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा आज वाढदिवस असून या वाढदिवसानिमित्त त्यांचे कार्यकर्त्यांनी अण्णा बनसोडे यांचे पुस्तकाने तुला करण्यात आले. जमा करण्यात आलेले पुस्तक वह्या ग्रामीण भागातील शाळेत तसेच विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येणार आहे. आज सकाळपासूनच अण्णा बनसोडे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी कार्यालयात गर्दी केल्याचं पाहायला मिळाले. अण्णा बनसोडे यांनी वाढदिवसानिमित्त कोणतेही गुलाब पुष्प किंवा इतर कोणती भेटवस्तू न आणता फक्त शालेय उपयोगी वस्तू आणाव्यात असे काही केले. मोठ्या प्रमाणात वह्या, पुस्तके, पेन हे जमा झाले असून जमा झालेले वस्तू आसपासच्या भागातील गरीब तसेच ग्रामीण भागातील शाळा व विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे गरीब मुलांना मोठा दिलासा मिळणार आहे.